तर शिवसेना शिंदे गटाचे नेते Sanjay nirupam यांनी ट्विट करत काँग्रेसवर टीका केली आहे. मुंबई काँग्रेसच्या कार्यालयाला आता टाळं लावणंच बाकी आहे अशी टीका निरुपमांनी केली. अनेक वर्षांपासून मुंबई काँग्रेसनं भाडं भरलं नाही, त्यांची 18 लाखांची थकबाकी आहे असंही निरुपम म्हणाले. ट्विट नेमकं काय केलंय एकदा बघूया. मुंबई काँग्रेसला आता टाळं लावणंच बाकी आहे. कार्यालयाचं भाडं अनेक वर्षांपासून थकवलंय. काँग्रेस कार्यालयाची तब्बल 18 लाखांची थकबाकी आहे. वीज बिलाची 5 लाखांची थकबाकी आहे. वीजही कापली आहे. डिस्ट्रीब्युटर मीटर घेऊन गेले अशी परिस्थिती आहे असं ट्विट Sanjay nirupam यांनी केलं आहे. मी जवळपास 4 वर्ष काँग्रेसचा मुंबई अध्यक्ष होतो, कधीच अशी लज्जास्पद स्थिती झाली नाही. मुंबई काँग्रेसचा महिन्याचा खर्च 14 लाख होता. त्यात ऑफिस भाडं, वीज बिल, कर्मचाऱ्यांच्या पगाराचा समावेश. 10 महिन्यांपासून कर्मचाऱ्यांचाही पगार मिळाला नाही. मी असताना एका चहावाल्याचं मोठं बिल आलं होतं. मी असतानाही पक्षविरोधी पदावर होता, मात्र ही स्थिती काही नव्हती. मग आज पार्टीची अशी दुर्दशा का झाली आहे? एक नेता यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्यात व्यस्त आहे. काँग्रेस पार्टी ठाकरेंच्या पायाची चप्पल बनली आहे. तर मुंबई काँग्रेस कार्यालयामध्ये जाऊन त्यांनी बघावं, वीज सुरू आहे, आधी काँग्रेस कार्यालयात यावं आणि बघावं असं म्हणत nana patole यांनी निरुपम यांच्यावर संताप व्यक्त केला आहे.
जाऊन या, लाईट चालू आहे.
Sanjay nirupam असं म्हणतात 18 लाख रुपये बिल भरणं बाकी आहे म्हणून लॉक.
अरे, मी काय म्हटलं, तुम्ही लाईट चालू आहे, कोणाला कोणत्या चिंता असेल तर त्यांनी काय बोलावं, त्यांनी थोडंसं सांभाळून बोलावं. पण माझा मुद्दा असा आहे की लाईट चालू आहे आणि असं काँग्रेस पक्षाची बदनामी करेल तर काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते कधी माफ करणार नाही.